ओके मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष आणि त्यांचे इतर मतदान अधिकारी यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते निवडणूकच्या दिवशी ते पाकिटांची माहिती भरायचं. ती कशा पद्धतीने भरायची, त्यात कोणते पाकिट येतात, त्या प्रत्येक पाकिटमध्ये कोणते जोडपत्र, घोषणापत्र किंवा इतर कोणते फॉर्म आहेत, सर्व फॉर्मची माहिती, सर्व पाकिटांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, आपण तिथून तो व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्राध्यक्षाची दैनंदिनी कशी भरायची, प्रत्येक पॉईंटची माहिती आज घेणार आहोत. त्या पॉईंटमध्ये जी माहिती भरू ती कोणत्या जोडपत्र आणि कोणत्या घोषणापत्रामध्ये ती माहिती तंतोतंत मिळाली पाहिजे त्याविषयी सुद्धा आपण आज माहिती घेणार आहोत. ओके, त्यासाठी सर्वात अगोदर Be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. मित्रांनो, एक ते तीन जे पॉईंट आहेत दैनंदिनीमध्ये ते अतिशय सोपे आहेत. पहिला म्हणजे मतदारसंघाचे नाव, ज्या दिवशी मतदान होईल ती तारीख आणि जिथे मतदान होणार आहे त्या केंद्राचे नाव आणि क्रमांक. ओके, त्यानंतर ज्या ठिकाणी हे मतदान आहे ते ठिकाण शासकीय व निमशासकीय इमारत, खाजगी इमारत की तात्पुरते बांधलेली इमारत. त्यानंतर चौथा पॉईंट, स्थानिक मतदार अधिकारी नियुक्त केले असल्यास त्यांची संख्या. इथे बूथवर एकही स्थानिक मतदार नाही असेल तर आपण तिथं जेवढे अधिकारी असेल तेवढी संख्या तिथं नमूद करायची. पाच नंबरचं, नियुक्त केलेल्या मतदान अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये मतदान अधिकारी नियुक्त केल्यास अशा नियुक्तीचे कारण. काही कारणास्तव आपल्या बूथवर आपले जे ग्रुप मेंबर म्हणजे आपली जी टीम आहे त्यापैकी कोणता अधिकारी अनुपस्थित असेल तर ते कारण आपल्याला इथं मेन्शन करायचे आहे. थोडक्यात म्हणजे वैद्यकीय परिस्थिती बरोबर नसल्यामुळे सदर अधिकारी क्रमांक हे अनुपस्थित आहेत. काही अपघात किंवा काही इमर्जन्सी असेल त्यामुळे ते येऊ शकले नाही असे इथं एक ओळी किंवा दोन ओळीमध्ये मेन्शन करायचे. सहा नंबरचा पॉईंट, इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र. मित्रांनो, त्यातला पहिला पॉईंट आहे वापरलेला नियंत्रण युनिटची संख्या. आपल्या इथं एक नियंत्रण युनिट असतं म्हणजे कंट्रोल युनिट, तर एक लिहा. त्यानंतर जे कंट्रोल युनिट आपण वापरणार आहे त्याचा अनुक्रमांक आपल्याला लिहायचा आहे. अनुक्रमांक या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तिसरा पॉईंट, वापरण्यात आलेला मतदार युनिटची संख्या म्हणजे बॅलेट युनिट, एक असेल तर एक लिहा, दोन असेल तर दोन लिहा. चौथा पॉईंट, जे बॅलेट युनिट आपण वापरणार आहे त्याचा अनुक्रमांक लिहायचा आहे. आमच्या इथं एक बॅलेट होतं तर एक अनुक्रमांक आला, आपल्या इथं दोन बॅलेट असेल तर दोन अनुक्रमांक येतील. सात नंबर, वापरण्यात आलेला कागदी मोहरांची संख्या. आपण किती कागदी मोहरा वापरल्या तर एक. दुसरा पॉईंट, वापरण्यात आलेल्या कागदी मोहरांच्या अनुक्रमांक. आता त्या कागदी मोहरावर जो अनुक्रमांक असेल तो अनुक्रमांक आपण जशाच्या तसा इथं मेन्शन करायचा आहे. सात अ, पुरवण्यात आलेला विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या. विशेष खून चिठ्ठ्या म्हणजे स्पेशल टॅग. आमच्या इथं दोन स्पेशल टॅग आलेले आहेत, आपल्या इथं तीन असू शकतात तर आपण तीन लिहा. दुसरा पॉईंट, पुरवण्यात आलेले विशेष खून चिठ्ठ्यांचा अनुक्रमांक. आपल्या इथं दोन स्पेशल टॅग पुरवण्यात आले होते, त्या दोन्ही स्पेशल टॅगचा अनुक्रमांक आपण इथं मेन्शन करायचा. तिसरा पॉईंट, वापरण्यात आलेले विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या.
त्या दोनपैकी आपण किती वापरले, त्यापैकी मी एक वापरला आहे, तिथं एक लिहिला. चौथा पॉईंट, वापरण्यात आलेला विशेष खूण चिठ्ठ्यांचा अनुक्रमांक, जो आपण वापरला आहे त्याचा अनुक्रमांक इथं आपण लिहायचा. पाचवा पॉईंट, त्यापैकी न वापरलेला विशेष खूण चिठ्ठ्यांचा अनुक्रमांक तो सुद्धा आपण इथं लिहिला. ओके. त्यानंतर सात ब, जेथे व्हीव्हीपॅट यंत्रणा वापरण्यात आली आहे त्या मतदार केंद्रासाठी लागू. आता प्रत्येक केंद्रामध्ये व्हीव्हीपॅट ही यंत्रणा लागू असणार आहे. त्यातला पहिला पॉईंट, वापरण्यात आलेला प्रिंटरची संख्या. तर प्रिंटर म्हणजे व्हीव्हीपॅट आपण एक वापरलं, इथं एक लिहा. दुसरा पॉईंट, वापरण्यात आलेला प्रिंटरचा अनुक्रमांक हा आपल्याला त्याच्या दर्शनी बाजूला दिसणार आहे. या ठिकाणी आपण तो जशाच तसा इथं लिहायचा. आठ नंबरचा पॉईंट, मतदार केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी नेमलेले होते अशा उमेदवारांची संख्या. आमच्या इथं तीन मतदार प्रतिनिधी नेमले होते, तर आपण इथं तीन लिहूया. नऊ नंबर पहिला पॉईंट, मतदानास प्रारंभ होताना उपस्थित असणाऱ्या मतदार प्रतिनिधींची संख्या. मतदान प्रारंभ होत असताना म्हणजे मॉक पोलला जेव्हा प्रतिनिधी येतील ती किती होते ती संख्या इथे लिहायची. त्यानंतर दुसरा पॉईंट, उशिरा आलेल्या मतदार प्रतिनिधीची संख्या. तीनपैकी दोन मॉक पोल असताना आले होते, एक थोडा वेळेनंतर आला होता, तर मी इथं झिरो एक लिहिलं. तिसरा पॉईंट, मतदान प्रक्रिया समाप्त होताना उपस्थित असणाऱ्या मतदार प्रतिनिधींची संख्या. या तिसरा पॉईंटमध्ये आपले जे तीन मतदार होते तीनांच्या तिथं उपस्थित होते म्हणून इथं झिरो तीन लिहिलं. या ठिकाणी तो संख्या आला पाहिजे जेव्हा आपण मतदान संपल्यानंतर घोषणापत्र त्यांच्या सह्या घेणार आहोत. ओके मित्रांनो, मतदान सुरू होण्याच्या अगोदर सुद्धा घोषणापत्र असणार आहे आणि मतदान संपल्यानंतर सुद्धा घोषणापत्र असणार आहे. ते कसे भरायचे त्यातली संपूर्ण प्रोसिजर डेमोसहित आपण पुढच्या व्हिडिओ आणणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून एकही व्हिडिओ आपल्याकडून चुकवला जाणार नाही. दहा नंबर पहिला पॉईंट, मतदान केंद्राकडे नेमून दिलेल्या एकूण मतदारांची संख्या. आपण ज्या बूथवर जाणार आहे तिथं आपल्याला एकूण किती मतदान आहे ते इथं लिहायचे सातशे बारा. त्यानंतर दुसरा पॉईंट, मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मतदान करावयाची परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या. म्हणजे चिन्हांकित प्रत म्हणजे मतदार अधिकारी क्रमांक एक यांची जी चिन्हांकित प्रत असते त्यानुसार आपल्याला परवानगी दिलेली मतदारांची संख्या, तिथं तो अंक असेल तो इथे लिहायचा आहे सातशे बारा. तिसरा पॉईंट, मतदार नोंदवहीमध्ये नमुना सतरा ए नोंदवलेल्या मतदारांची एकूण संख्या. मतदार अधिकारी क्रमांक दोन त्याची जी नोंदवही असते त्या नोंदवहीमध्ये एकूण मतदान किती झालेले तो अंक इथे लिहायचा. त्यानंतर चौथा पॉईंट, मतदान यंत्रानुसार नोंदवलेल्या मतांची संख्या. आपले जे बॅलेटमध्ये त्यामधला जो टोटल दिल्यानंतर जो अंक असेल तो इथं लिहायचा. म्हणजे शेवटचं जे पूर्ण टोटल असेल दिवसाची मतदानाची ती आणि नमुना सतरा अ यांची टोटल मॅच झाली पाहिजे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, ऐन वेळेस मतदान नकार दिलेल्या मतदारांची संख्या असेल तर तिथं अंक लिहायचा किंवा मग डॅश करायचे किंवा निरंक करायचे.
एवढी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी प्रथम मतदान अधिकारी जो असेल त्यांची स्वाक्षरी या ठिकाणी लिहायची. त्यानंतर मतदार नोंदणी म्हणजे मतदान अधिकारी क्रमांक दोन यांची सही इथं घ्यायची. त्यानंतर अकरा मतदान केलेल्या मतदारांची संख्या. आता दिवसभरामध्ये जेवढे मतदान आपल्या बूथवर झाले ते एकूण मतदान इथे लिहायचे. त्यानंतर पुरुष किती होते आणि स्त्रिया किती होत्या आणि तृतीय लिंगी मतदान किती होते ते इथे लिहायचे. ओके, नसेल तर डॅश करा. बारा नंबर आक्षेपित मत, हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आक्षेपित मत म्हणजे काय? चॅलेंज वोट त्याला असं म्हणतो आपण. मतदान करण्यासाठी एखादी व्यक्ती आली आणि सदर व्यक्ती तो नाही असे कोणी आक्षेप घेतला की ज्या नावाने ते मतदान करण्यासाठी आलेले आहे तर त्याला आक्षेपित मतदान असं म्हटलं जातं. अशा प्रसंगी केंद्राध्यक्ष हे सदर पावती ही तयार करून त्या मतदाराची चौकशी केली जाते, पुरावे पाहिले जातात. पुरावे पाहिल्यानंतर या ठिकाणी दोन कंडिशन असतात. सदर आक्षेप बरोबर असेल तर त्याला मतदान करण्यासाठी परवानगी नाकारली जाते आणि सदर आक्षेप हा चुकीचा असेल, तो व्यक्ती बरोबर असेल तर त्याला मतदान करण्यासाठी परवानगी दिली जाते. ओके, आता या ठिकाणी आमच्या बूथवर एकही आक्षेपित मतदान झाले नाही म्हणून इथं नाही येणं आणि परवानगी दिलेली संख्या निरंक, नाकारलेली संख्या निरंक आणि रक्कम संख्या निरंक. दुसऱ्या कंडिशनमध्ये समजा एखादा बूथवर दोन व्यक्तींवर आक्षेप घेतला गेला असेल, त्यापैकी एका व्यक्तीला केंद्राध्यक्षांनी मतदान करण्यासाठी परवानगी दिली असेल तर या ठिकाणी झिरो एक येईल आणि एकाला परवानगी नाकारली असेल तर चुकीचा व्यक्ती असेल तर त्याला नाकारलेली संख्यामध्ये झिरो एक येईल. ओके, त्यानंतर तेरा निवडणूक कार्य प्रमाणपत्र काढून मतदान केलेल्या व्यक्तींची संख्या. आता हे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट बारा ब हे सर्टिफिकेट घेऊन आपल्या इथं कोणी मतदान करायचे असेल तर ती संख्या इथं नमूद करायची आहे. बारा ब कोणाला मिळतं? एखाद्या व्यक्तीला जिथं नियुक्ती आहे तो त्याच मतदारसंघातला असेल तर त्याच्या मतदानाचा अधिकार त्याला असल्यामुळे त्याला मतदान करावं लागतं. मग त्याला ज्या बूथवर नियुक्ती असेल त्या बूथवर तो मतदान करू शकतो. मग अशी एक किंवा दोन व्यक्ती आपल्या बूथवर असेल किंवा आपल्या बूथवर त्यांची नोंदणी झाली असेल तर इथं ती इथं तो अंक लिहायचा. ओके, एक लक्षात घ्या, इथं अंक लिहिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला समजा टोटल सातशे बारा मतदान झालेले आहे, बरोबर. ही संख्या लिहिताना बदल करावा लागेल कारण की इथं एक ई डी सी मतदान मेन्शन करावं लागेल. अशा वेळेस सातशे बारा इक्वल टू इन ब्रॅकेट सातशे अकरा मतदार चिन्हांकित यादीनुसार एकशे अकरा मतदान झालं आणि प्लस Zero one A D C certificate असलेलं मतदान झालं, अशी ही संख्या टोटल सातशे बारा होईल. यासाठी डिटेल व्हिडिओ आपल्यासमोर दिलेला आहे, हा व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. यात कशा पद्धतीने रेकॉर्ड अधिकारी क्रमांक दोनने कशा पद्धतीने त्याची नोंद घ्यायची, अधिकारी क्रमांक एकने कशा पद्धतीने ते नाव नोंदवायचं, त्याच्या डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली. ओके, लोकसभेमध्ये खूप जास्त पॉसिबिलिटी असते की असं मतदान आपल्या इथं होऊ शकतं. त्यानंतर तेरा अ देशाबाहेर राहणारा व मतदान केलेल्या मतदारांची संख्या, नसेल तर निरंक, नसेल तर तो अंक लिहायचा. आता चौदा सहा सहाय्यकच्या मदतीने झालेले मतदानांची संख्या. आता मित्रांनो या ठिकाणी अंध किंवा अपंग अशी व्यक्ती असेल की ज्याला बूथवरील बटन पाहू शकत नाही किंवा पाहून मतदान करू शकत नाही, अशा व्यक्तींना सहाय्यक दिले जातात. अशी परिस्थिती आपल्या इथं असेल तर तेवढी संख्या इथे लिहायची, नसेल तर निरंक द्यायची. त्यानंतर पंधरावा पॉईंट, बदली मतदाराद्वारे मतदान केलेल्या मतदारांची संख्या. आता बदली मतदान कोणाचे होते? सैन्य दलामध्ये जे काम करत असतात तर असे व्यक्ती आपले मतदान त्यांना करायचे असेल तर ते दुसऱ्याला अधिकार देतात. अधिकार देताना त्यात काही नियम आहेत, केंद्राध्यक्षांनी या गोष्टी पाहायच्या. ज्याला अधिकार दिला तो अठरा वर्षाचा वरील व्यक्ती असला पाहिजे. तो त्या दिवशी त्या बूथवर बदली मतदान म्हणून एक मतदान करेल तेव्हा त्याच्या डावा हाताच्या मधल्या बोटावर आपल्याला टिकमार्क करायची आहे आणि स्वतःचे मतदान जेव्हा देईल तेव्हा त्याला नेहमीप्रमाणे आपण ज्या बोटावर टिकमार्क करतो, शाई लावतो, ती आपल्याला तिथं लावायची. ओके, नसेल तर निरंक. त्यानंतर सोळा नंबर, प्रदत्त मतांची संख्या. आता प्रदत्त मत म्हणजे टेंडर वोट. ही आपल्या बूथवर एखादी व्यक्ती आली आणि सदर व्यक्तीच्या नावावर कोणी दुसरी व्यक्ती मतदान करून गेली असेल आणि नंतर आलेला व्यक्ती हा अगदी बरोबर असेल तर अशा वेळेस सदर व्यक्तीचा मतदानाचा अधिकार आपल्याला डावलता येत नाही. मग अशा वेळेस आपण या पद्धतीने त्यांच्यासाठी मतपत्रिका देण्यात आलेल्या असतात, प्रदत्त मतपत्रिका, त्यापैकी एक चिठ्ठी त्याला द्यायची आणि ते मतदान घ्यायचं. असे मतदान जेवढे होईल तेवढी संख्या इथे लिहायची, नसेल तर आपण निरंक द्यायचं. सतरा नंबर, वयासंबंधीचे प्रमाणपत्र दिले आहे अशा मतदारांची संख्या. नसेल तर निरंक, असेल तर हा फॉर्म आहे, हा फॉर्मसुद्धा आपल्याला सेम फिलअप करावा लागेल आणि या फॉर्मवरची माहिती आणि सतरा अ इथली माहिती आपली मॅच झाली पाहिजे. त्यानंतर ब, वयासंबंधीचे प्रमाणपत्र देण्यास नकार दिला असेल त्यांची संख्या. तर दोन्ही कंडिशनमध्ये आपल्याला जोडपत्र भरायचे, एक फॉर्म भरायचा आहे, तो फॉर्म भरला असेल तिथली जी संख्या असेल ती संख्या सतरा अ आणि सतरा ब मध्ये मॅच झाली पाहिजे. दोन्ही कंडिशनमध्ये हे जे दोन फॉर्म आहेत या दोन फॉर्मवरची माहिती आणि सतरा अ आणि ब इथली माहिती मॅच झाली पाहिजे. ओके. त्यानंतर अठरा नंबर, मतदान तहकूब करणे आवश्यक झाले काय असल्यास तहकुबीचे कारण. आपल्या बूथवर मतदान तहकूब झाले नाही म्हणून इथं नाही लिहा. मतदान तहकूब झाले असेल तर त्याची कारणे लिहायची. फॉर एक्झाम्पल म्हणून आपण लिहूया, व्ही व्ही पॅटमध्ये खराबी झाल्यामुळे आपले मतदान थांबवण्यात आले, कारण की आपल्याला व्ही व्ही पॅट चेंज करायचे होते किंवा इतर युनिट जे असतात ते चेंज करायचे असतात. अशा वेळी आपण तिथं कारण लिहायचं की व्ही व्ही पॅट किंवा इतर युनिट खराबी झाल्यामुळे सदर मतदान हे दहा मिनटं पंधरा मिनटंपर्यंत खंडित करण्यात आले किंवा तहकूब करण्यात आले. पॉईंट एकोणावीस, दर दोन तासांमध्ये झालेल्या मतदानाची संख्या. तर मित्रांनो, दर दोन तासामध्ये आपल्याला जेवढे मतदान झालेले तेवढ्या मतदानाची संख्या द्यायची आणि प्रोग्रेसिव्ह मतदानसुद्धा आपल्याला द्यायचे. यासाठी या पद्धतीचा एक कच्चा तक्ता आपण केंद्राध्यक्षांनी एक दिवस अगोदर तयार करून ठेवा. या सूत्रानुसार आपण त्याची टक्केवारीसुद्धा काढू शकतो. आता सकाळी सात ते नऊच्या दरम्यान चाळीस मतदान झाले, त्यानंतर नऊ नंतर ते अकरापर्यंत एकसष्ट मतदान झाले. चाळीसने एकसष्ट यांची बेरीज केली की एकशे एक हे प्रोग्रेसिव्ह मतदान होते. त्यानंतर सकाळी अकरा ते एक वाजेमध्ये नव्वद मतदान झाले. मग हे एकशे एक आणि हे नव्वद यांची टोटल मिळून आतापर्यंत एकशे एक्क्याण्णव झाले. या पद्धतीने आपल्याला ही माहिती भरायची. त्यानंतर एकोणावीस ब, मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांचे तपशील आपल्याला इथं लिहायचं आहे. तर मित्रांनो, छाननी केलेले जे लिफाफे आहेत त्यामध्ये पॉकेट क्रमांक तीनमध्ये मतदानाला भेट देणारे जे अधिकारी त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे व्हिजिट शीट आपल्याला लिहून ठेवायचं आहे. म्हणून इथली संख्या आणि आपल्या एकोणीस ब ही संख्या मॅच झाली पाहिजे. आपल्या इथं जे निवडणूक अधिकारी किंवा इतर अधिकारी व्हिजिट करतील त्यांचं पद लिहायचे, नाव लिहायचे, भेटीची वेळ, त्यावेळेस मतदान शांततापूर्वक सुरू होते किंवा काही अनुचित घटना घडली होती, आणि नमुना सतरा प्रमाणे मतदानाची संख्या त्यावेळेची आणि आपल्या इलेक्ट्रिक युनिट प्रमाणे मतदानाची मतदानाची संख्या ही दोन्ही संख्या इथं मॅच झाल्या पाहिजेत. त्यानंतर वीस नंबर अ, मतदान समाप्तीच्या वेळी रांगेत उभा असलेल्या मतदारांच्या दिलेल्या चिठ्ठ्यांची संख्या. मतदान पाच वाजेनंतर संपलं, मतदान संपल्यानंतर काही मतदार असतील की अजून ते रांगेत उभे आहेत, ते मतदान पाच वाजेपर्यंत संपलं नाही, तर अशा जेवढे लोक उरले असतील तेवढे सर्व लोकांना आपण चिठ्ठ्या देतो. ते समजा आठ असेल किंवा दहा लोक असतील तर दहा चिठ्ठ्या दिल्या तर त्या संख्या इथे लिहायची. ओके. ब पॉईंट, अशा शेवटच्या मतदाराने त्याने किंवा तिचे मत दिल्यानंतर मतदान ज्यावेळी अंतिमतः बंद केली ती वेळ, मग पाच वाजेला समजा आपलं मतदान बंद झालं, त्यावेळेला आपण दहा चिठ्ठ्या दिल्या, एका मतदानाला तीन मिनटं पकडले तर तीस मिनटं झाली. थोडक्यात म्हणजे तो दहावा मतदार जेव्हा मत टाकून जाईल तेव्हा जी वेळ असेल साडेपाच वाजेची ती वेळ इथे लिहायची. ओके. त्यानंतर एकवीस, निवडणूक विषयक अपराधांच्या तपशील नोंद.
खालीलपैकी कोणत्या कारणामुळे तपशील झाला असेल तो आपल्याला लिहायचा आहे. अ मतदार केंद्रावर शंभर मीटरच्या परिसरामध्ये प्रचार करण्यात आला. निरंक. मतदारांबाबत तोयतेगिरी. क मतदान केंद्रावर सूचना आदी कागदपत्र खराब करणे, नष्ट करणे किंवा काढून टाकणे इत्यादी घटना. मतदारांना लाच देणे, मतदारांना व इतर व्यक्तींना धाक देणे, मतदान केंद्र ताब्यात घेणे. इतर सर्व गोष्टीपैकी कोणतीही गोष्ट झाली असेल तिथं आपण येस म्हणा, नसेल तर आपण तिथं नो म्हणायचं, नाही म्हणायचं. ओके. बावीस नंबर, पुढील गोष्टीमुळे मतदानात खंड पडला होता का, नसेल तर तो कोणता अडथळा होता ते इथं मेन्शन करायचे. पहिलं दंगा, हिंसाचार, नैसर्गिक आपत्ती, मतदान केंद्र ताब्यात घेणे, मतदान यंत्रातील बिघाड आणि इतर कोणते कारण. यापैकी एकही बूथवर झालं नसेल तर सर्व नो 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 म्हणा, निरंक म्हणा. ओके. इन केस आपण मागच्या पॉईंटमध्ये पाहिला मतदान तहकूब करण्यात आले होते का, अशी कंडिशन झाली असेल किंवा ज्या ठिकाणी व्ही व्ही पॅट खराब झालं असेल किंवा कोणतं एखादं इलेक्ट्रिक युनिट खराब झालं असेल तर अशा वेळेस मतदार यंत्रात बिघाड या ठिकाणी आपल्याला समजा व्ही व्ही पॅट खराब झालं असेल तर इथं व्ही व्ही पॅडच्या खराबीमुळे मतदानात दहा मिनटं पंधरा मिनटंपर्यंत खंड पडण्यात आला किंवा इतर जे कारण असेल ते एक ते दोन ओळीमध्ये लिहायचं आहे. ओके. त्यानंतर तेवीस नंबरचं, मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदार यंत्रात झालेला मतदानास पुढील गोष्टीमुळे बाधा आली किंवा त्याबद्दल काही तपशील असेल तर लिहायचं. अ मतदान केंद्रावर वापरण्यात आलेले मतदान यंत्र मतदान केंद्राध्यक्ष ताब्यातून बेकायदेशीर बाहेर नेण्यात आले, अकस्मात नष्ट झाले, गाळ झाले, हेतुपूर्वक नष्ट करण्यात आले, काही तिथलं जे असेल ते नाही, खराब करण्यात आले किंवा अनधिकृतपणे फिरवाफिरवी करण्यात आली, याविषयी यंत्रासोबत काही झालं असेल तर इथं यस किंवा नो म्हणायचं. ओके. चोवीस नंबर, उमेदवारांनी प्रतिनिधींनी केलेल्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी असतील तशी नोंद करायची. कायदा व सुव्यवस्था याच्या भंग झाल्यास प्रकरणाची संख्या लिहायची. त्या दिवसामध्ये तिथं कायदा भंग झाला असेल तशी नोंद झाली असेल तर ती इथं लिहायची यस. नंबर सव्वीस, मतदान केंद्रावर झालेल्या चुका नियमबाह्य गोष्टी असल्यास त्याबद्दलचा अहवाल आपल्याला लिहायचा आहे, यस किंवा नो करा इथं. सत्तावीस नंबर हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, मतदानाच्या सुरुवातीपूर्वी आणि मतदान चालू असताना नवीन मतदान यंत्र वापरले असेल तेव्हा मतदान संपल्यानंतर आवश्यक त्या प्रतिज्ञापत्र लिहिली आहेत का? अशी परिस्थिती झाली असेल तर त्या संदर्भात जेवढे प्रतिज्ञापत्र आहेत ते आपण पूर्तता केली आहे का आणि ते आपल्याला करावी लागणार असेल तर इथं यस नाही. ओके. त्यानंतर स्थळ, जिथं आपलं बूथ असेल त्या गावाचं नाव, दिनांक आणि मतदान केंद्राध्यक्षाचे सिग्नेचर. ओके मित्रांनो, या पद्धतीने आपण केंद्राध्यक्षाची दैनंदिनी इथं भरलेली. आता पुढील भागामध्ये आपण नोंदवलेल्या मतांचा हिशोब आणि केंद्राध्यक्षाचे सर्व घोषणापत्र मतदान सुरुवाच्या अगोदरचे, मतदान सुरू होण्यानंतरची याविषयी डिटेल माहिती घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. अतिरिक्त माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन करा, तिथं detail information P D F आपल्याला दिले जाते. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.